नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण झटपट अशी कुकरमध्ये
चिकन पेटा बनवणार आहोत. नक्की एकदा तुम्ही करून बघा.
चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया.
इथे मी 300 ग्राम पेटे घेतलेले आहेत. त्यांना स्वच्छ असे 7 ते 8 वेळा धुवून घेतलेले आहेत. तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे आकाराचे आपण कापून घ्यायचे. हे पटकन शिजत नाहीत म्हणून आपण ह्याला कुकरमध्ये घालणार आहोत झटपट असे. कुकर गरम झाला आहे, 2 चमचे याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. त्यामध्ये एक तेजपत्ता, एक लवंग, एक दालचिनी आणि 4 काळी मिरी आणि एक मोठा कांदा. थोडंसं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा काही सेकंद परतून झाला की एक टोमॅटो घालायचा. त्याच्यामध्ये छोटा 1 चमचा आलं लसूण मिरचीची पेस्ट, हिला पण आपल्याला परतून घ्यायची आहे. 1 चमचा कोथिंबीर तेलात घालायची, चांगला सुवास येतो. छोटा एक कांदा आणि 2 चमचे सुकं खोबरं याचं वाटण आहे, बाकी काहीच नाही. कांदा पण भाजून घेतलेला आहे, सुकं खोबरं आहे ते पण भाजून घेतलेलं आहे. तुम्ही हे कांदा टोमॅटोवर पण करू शकता. एक पाव चमचा हळद, 2 चमचे घरचा लाल मसाला, एक छोटा अर्धा चमचा चिकन मसाला, याला मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपले पेटे घालायचे आणि चांगले परतून घ्यायचे आणि ह्यांना व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. मस्त असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे त्याला आणि त्याच्यामध्ये 1 वाटी पाणी घालायचं.
एक कड आल्याच्या नंतर झाकण लावूया.
थोडीशी उकळी आल्याच्या नंतर झाकण लावायचं, म्हणजे मीठ मसाले आहेत ना ते सर्व व्यवस्थित असे मिक्स होतात. चांगली उकळी आलेली आहे, झाकण लावायचं आणि 3 शिट्या करून घ्यायच्या. थोडंसं पाणी आहे म्हणून मी गॅसवर ठेवलेली आहे, पण तुम्हाला जर अशी ठेवायची असेल तर तुम्ही अशी ठेवू शकता. असा थोडासा मसाला पाहिजे असेल तर मी एकदम सुकी करणार आहे. झटपट आपली अशा 3 शिटीमध्ये पेठा तयार आहे. चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खूप छान लागतो, नक्की करून बघा. आणि आवडले तर लाईक करा, शेअर करा.